अगं ए बायको, अगं हा चहा, आईला चहा बनवते का काय करते?
यो घ्या चहा, वता नरड्यान. घशाला कोरड पडली असेल ना तुमचे.
आता तुला काय झाला?
सांगलेले कामाचा काय केलं? घेतल्यावर कसं आहे ते डोकऱ्याच्या जमिनीच्या कागदपत्रावर?
अगं माझा धीरूच व्हाय नाही, मी आता या आबाला कसा काय बोलू?
आवरा घाबरट अशी असा मला वाटला नव्हता.
अगं सगळी जमीन बाबाची नाव आहे, बाबाची नावे म्हणजे माझीच झाली ना. आता आबा काय वरती घेऊन जाणार आहे का?
वरती घेऊन जाणार नाही, पण डोकरा मधीनच गचकला. मग तुमची बहिणीस ना तिची पोरा वारसदार होती, मग देसा तिला अर्धा हिस्सा.
अगं असा काय बोलतस, माझी बहिणीस म्हणजे गरीब गाय आहे.
गरीब गाय आ शिंगाटावर येईल ना तेव्हा समजाल. उद्याच्या उद्या पेपरावर सगळ्या सह्या घ्या आणि जमीन तुमचे नाव करा, आणि नाही केले तर मी निघून माहेराला जाईन, लक्षात ठेवा.
अगं अगं अगं
अरे किसना, हा मी काय बोलतोय, अरे शारदी बिर्दीचा फोन येतोय का नाही?
काय हवं? काय
अरे कवापासून माझी पोर मला भेटली. एक तर धनीचा आजारी आहे, त्यांची संसाराचा गाडा कसा चालवीत असेल देवालाच ठाऊक. तो आता कुंदन पण मोठा झाला असेल नाही, कालेजान जायला लागला असेल. पोऱ्याला बघून लई दिवस झाले, तो तरी जाऊन ये एक दिवशी. जा जा बाबा त्याच्याकडे जा. रामकृष्ण हरी पांडुरंग हरी.
अब बरोबर बोलतोस, पण मी आता जरा जाऊन येते. हा
हा जाऊन ये.
हे आई, निघालो मी कॉलेजला.
हा पोरा, सावकाश जा पोरा.
होय. अगं आई,
काय झालं पोरा?
आई मला कॉलेजची फी भरायची आहे पन्नास हजार रुपये. जर पैसे भरले नाहीत तर मला बसू नाही देणार कॉलेजला.
तू बघतस ना बाबा, यो आपला असा संसार फाटका तुटका. अखरा शिवला तर तया ढिगला परतात. तुझा पप्पा कमवता होता तेव्हा आपला सगळं व्यवस्थित होता.
अगं पण आई, मी सरांना काय सांगू?
अरे बाबा, तुझ्या सरांना सांग, जमल तसा पुरं मागं भरू, बुरवाचू ना आपण फी.
अगं पण आई, आपला मामा चांगले नोकरीला आहे आणि त्यांना आता जमिनीचे पैसे पण आले, मग त्याच्याकडशी घे ना थोडंसं.
तसं माझा दादा लय भोले मनाचा आहे, हसल तर नाही बोलायचा नाही.
अगं आई, पण तुझा हक्कच आहे तो, तुला अर्धा हिस्सा मिळालाच पाहिजे.
नको बाबा म्हणा अर्धा हिस्सा. यो जमिनीचा पैसा का आयुष्यभर पुरलाय का? ये असे पैशान नाती तुटतान.
आई, निघतोय मी आता, पण ते पैशांचा तेवढा बघून घे.
जाईन जाईन मी माझ्या भावाशी करत लाचकुट्यासारखी जाईन. माझ्या पोरासाठी हात पसरीन त्याचे पुरं. आता आता माझं काय राहिलंय तया? मी मायेची पाहुणी झाली पाहुणी. पण तू तू शिकून मोठा हो, नाही आमचा हाल का.
रामकृष्ण हरी पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी पांडुरंग हरी,
बाबा, काल तुला औषधं आणून दिली ती ती घेतलीस का नाही?
पांडुरंग. अरे आता औषधाचा काय उपयोग रे? अरे आता आम्ही पिकली पानं, त्या औषधांचा आता काय रे फायदा? अरे कालाची संगती कवा तरी जाणारच सरगान.
असं काय बोलतोस आबा? हे बघ, तुला काय व्हायचं नाही, आम्हाला तुम्ही पाहिजे. पण आबा, मी काय बोलत होतो, ते आपल्या जमिनीचं कागदपत्र मी बनवून आणलं, त्यावर सही पाहिजे होती.
काय बोलतस? अरे मी पण कवापासून त्या विचार करतोय. आता माझा वय झालाय, ही जमीन माझी तुमचे दोघांचे नाव करावी असा माझा पण विचार आहे.
दोघांची म्हणजे?
अरे तुझे ना शारदेचे.
बाबा, पण माझ्या एकट्याची नाव केली तर चालेल ना? आता मी ताईला काय फसवणार आहे का? तिला अर्धा हिस्सा देईन मी. मी मेलेल्या आईची शपथ घेऊन सांगतोय, तिला मी फसवाचू नाही.
नको रे नको. अरे तिला किसना फसवू नकोस, कती हाला जवजाले दिवस काढते ती. नको तिला फसवूस पोऱ्या, नको नको, माझ्या माहेरच्या पाहुण्याला फसवू नकोस र, फसवू नकोस.
नाही आबा, मी फसवाचू नाही, मी नाही फसवाचो, मी शपथ घेऊन सांगते.
खरा सांगतोस? या बा पोऱ्या, मी सहाय्य केला, आता झाला ना तुझ्या मनासारखा जे, पण तिला फसवू नको पोऱ्या.
हो. नाही, मावा विश्वास आहे ना, मी नाही फसवाचो.
तुळशी या केला या मी चुकीचा नाही ना केला. मी एकट्याच्या किसनाचे नाव सगळी जमीन केली, पण शारदा नाही नाही माझा किसना शारदेला फसवणार नाही. माझ्या माहेरची पाहुणीला नाही फसवणार तो. पण फसवला तर नाही फसवणार, नाही फसवणार तो, नाही फसवणार.
हो, काय चाललंय या? आया काय तर केलं टाकताव लोक चालता नशी पुरावा. यो काय भूत आलाय, काहीतरी मेलीला मांगाचा असल म्हणून आली.
बाबा
बाबा पोरी तू आलीस. शारदे तू, तुझे वाटे करा कवापासून मी डोला लावून बसलेलो. माझी माझ्या अंगणीची तुळसच माझ्या दारी आली. माझी माझी माहेरची पाहुणी आली या दारी. अरे कोण आहे रे? अरे किसना, अरे पारा कोण आलाय पा, शारदी आली. ये बाई ये, ये पोरी ये. अरे किसना, ए किसना, अरे कोण आलाय बघा.
अब काय झाला? शारदे, तू का आलीस?
ही काय आता झालं?
अगं ये ये बस ये बस. आबा तू पण बस. अगं ये, कोण आलाय बघ, जरा चहा घेऊन ये पटकन. पण rakshabandhan ला अजून एक आठवडा आहे, तू अचानक कशी काय आलीस?
आता काय बोलणार दादा,
अगं अशी गप का? अगं बोल, यो तुझा डोंगरासारखा दादूस आहे, बोल काय आहे बोल.
जरा पैशांची नड होती. कुंदनला कॉलेजात भरायला पन्नास हजार पाहिजे. मिळलं असतं तर
आमच्या जवळ कणशी आलं नवरू पैसे, आमचं आम्ही कसा मागवते ते आम्हाला माहीत. जा यो चा.
उसनं द्या, जमल तसं परत करीन, पण पैसे नाही मिळलं तर पोराचा वरीच फुकट जाईल.
पैसे नव्हतं तर घालायचं का लावलं चांगले कॉलेजात, हातरून बघून पाय पसरायचं माणसानी.
अरे किसना, किती दिवसांनी पोर माझ्या घरा आली. देसा देसा तिला कॉलेजमध्ये पोराला फी भरायला देसा पैसा. अरे कवा नव्हती ती पोर मागणी करतेस, तिला परत पाठवू नकोस. देस देस पैसे.
अरे आब, पण माझा तिच्या पुढं काय चालतंय का?
अरे गुलाम झालास गुलाम, बायकोचा गुलाम. जायच्या बहिणा पदराला धरून जा तिचे. पोरी पोरी मला माफ कर पोरी, मी तुझा सत्यशा गुन्हेगार आहे पोरी. मी सगळी जमीन किसण्याचे नावे केली, आता आता वरती जाऊन मी तुळशीला काय तोंड दाखवणार? पोरी, पोरी मला माफ कर, तुझ्या बापासला माफ कर पोरी.
बाबा, बाबा, दादा, येते मी, काळजी घे, बाबांची पण काळजी घे.
माझी माहेरची पाहुणी आज रिकाम्या हाताने परत झाली माझ्या घरांशी.
कोण आहे तुम्ही?
वहिनी, दादा हाय ना घरन? कवा दादाच्या हाताला Rakhi बांधते असा झालाय म्हणा.
शारदाताई, कला येतोय आज कुठे सारख्या? काय काय हाय काय तुमचा आया?
अगं वहिनी, अशी काय बोलतस? आज rakshabandhan, बहीण भावाच्या पवित्र नात्याचा दिवस आहे आज.
आले पावली परत जा, ते तुमच्या हाताशी Rakhi बांधून घेणार नाही. जा परत भिकारडी कंची.
वहिनी, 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 दार उघड, मला माझ्या दादाला Rakhi बांधू दे. वहिनी, आज परत पाठवू नको वहिनी.
जाऊ दे मेलीला.
काय ग, काय झाला? असा जोरान दरवाजा का लावलास?
मग काय करू, सोन्यासारखा सणाचा दिवस, भिकारडी आली ती मांगाला, हकलली मी तिला.
माझे लाडके बहिणूले कधी येणार तू ग? तुझ्या भावाच्या हाताला Rakhi बांधून जाग.
चावी कशी अजून आली नाही?
माहेरची पाहुणी ना आजच्या दिवशी डोळ्यांशी आसवा. <laughs> पैसा मोठा झाला, नाता खोटा झाला. अरे थू तुमच्या जिंदगीवर. अरे आज पवित्र सण rakshabandhan चा ना आज ये दिवशी माहेरच्या पाहुणीचे डोळ्यांशी आसवा. पैसा मोठा झाला, नाता खोटा झाला. पैसा मोठा झाला, नाता खोटा झाला.
बसा आता वाट बघत तुमची लाडकी बहिणीशी. म्हणून आला दादा नेवाला, जातय मी.
दादा, मला तुझ्या Rakhi बांधायची होती, पण वहिनीच बांधून नाही दिली.
आई, आई काय झालं?
काय नाही.
अजून कशी माझी शारदाताई आली नाही?
अजून कशी येई नाही पोर? सगळ्या माहेरवासनी भावासना राख्या बांधून गेल्या, पण माझी माहेरची पाहुणी अजून आली नाही. आजार बिजारी तर पडली नसेल ना? काय सांगत पोरीने येवाला पाहिजे होती, येवाला पाहिजे होती, येवाला पाहिजे होती. माझी माझी माहेरची पाहुणी यायला पाहिजे होती. रामकृष्ण हरी. जा कृष्णा, थांबलास का? आज rakshabandhan सारखा पवित्र दिवस. जा, बहीण वाट बघते तिकडे तुझ्या हाताला Rakhi बांधण्यासाठी.
ताई, शारदाताई, ताई,
दादा, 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 तू आलास?
ताई,
ये ये घरात ये, ये बस. तू बस हा, मी तुला चहा घेऊन येते.
अगं नको, मला काय नको, तू पहिले आहे बस बस. अगं सकाळपासून तुझी कधी मी वाट बघली, पण तू काय Rakhi बांधायला आली नाहीस.
आलो होतो दादा, पण वहिनीनी दाराशी हेटाळणी करून हाकिलली. मी गरीब पडलो ना, श्रीमंतीने गरिबीला लाथाडले. दादा.
अगं अगं मनापून तुझ्याशिवाय मायेचा कोण आहे? हे बघ, जा माझे पटकन Rakhi बांध जा.
थांब दादा, मी आरतीचं ताट घेऊन येते.
हो आला ते पंचारती माझ्या bhauraya ला, सुखी समाधानी राहू दे माझ्या बंधवा.
दादा, नको तुझं मला पैसे, नको म्हणा अर्धा हिस्सा. अशीच मायेची सावली ठेव आयुष्यभर ये गरीब बहिणीवर.
तुला तुला दारांशी आग लावली. मी आता तिला घरात ठेवायचो नाही.
अरे दादा, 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 अरे थांब दादा, आता येऊ वहिनीशी भांडण करील. अरे कुंदन, अरे कुंदन,
काय झालं आई?
अरे तो माणूस डोकन राड घालून गेलाय, चल नाही तर तो मामीशी भांडण करील.
चल चल लवकर चल.
नाही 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 बाहेर या. नाही नाही बाहेर या. नाही नाही पहिले बाहेर या.
यांचा आवाज येतोय.
बाहेर ये पहिली.
यानं कसला आता उतालाय?
बाहेर ये पहिली.
काय झालं आवरा वरडाला?
रे पाताल येत रे, पहिली घराशी बाहेर हो. माझी बहिणीस माझी बहिणीस Rakhi बांधायला दारात आणली तर तिला भिकारी समजून घराशी बाहेर काढलीस. पहिली माझ्या घराशी बाहेर हो. तू पण तू पण कोणतीतरी बहिणीच आहेस ना? चाल चालतो पहिली.
हे बघा, अंगाला हात लावू नका, नाही तर माझ्या दादाला नाव सांगेन.
तुझे दादाशी असं ताई तू
दादा, कोणच्या अंगावर हात उचलतस? वहिनीशे?
बघ बघ कधी निर्मळ मनाची आहे माझी ताई. शिक शिक तिच्याकडून काहीतरी.
जमिनीचा अख्खा हिस्सा मिळावा म्हणून सगळी जमीन यांच्या नावावर केली. ताई, ताई मला माफ करा ताई.
सुनबाई, माणूस कितीही मोठा असला ना कितीही छोटा असला तरी पण पैशाने नाती तोडू नका. तू शारदेची कधी हेटाळणी केलीस, पण तुझा संसार वाचला तीच आली ना, म्हणून सांगते का ज्या लग्न होऊन मुली सासरी जातात त्या माहेरच्या पाहुण्या असतात, त्यांना अवेरू नका. त्यांना फक्त मायेचं दोन शब्द बोला बस, तेच पुरे असतात, तेच पुरे असतात.
बाबा मला माफ करा बाबा, माफ करा मला.
चला, आज ये Rakhi बंधनाच्या दिवशी सगळा सोन्यासारखा झाला.
किती शोभून दिसते रे Rakhi तुझ्या हाताला, नाही विसरून जाणार मी कधी तुझ्या प्रेमाला. सुखाचा आसरा दिला मला, विसरू कशी मी भावाला.